तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये तुमचं कम्युनिकेशन इफेक्टिव्ह बनवायचं आहे. तुम्हाला असं वाटतंय की माझं कम्युनिकेशन पुअर असल्यामुळं माझ्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स, चॅलेंजेस आहेत. हा व्हिडिओ त्यासाठी नक्की शेवटपर्यंत बघा. हॅलो एव्हरीवन, मी Girish Joshi, international N L P trainer, business coach आणि बिझनेस कन्सल्टंट. आणि संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कम्युनिकेशन म्हणजे नेमकं काय आणि कम्युनिकेशनच्या तीन लेयर्स कोणत्या. सो बाय the way, तुम्हाला माहिती आहे का की कम्युनिकेशनच्या तीन लेयर्स आहेत आणि आपलं काम नेहमी पहिल्याच लेअरवरती कायमस्वरूपी होत असतं. सो let's understand, पहिल्यांदा समजून घेऊयात कम्युनिकेशन म्हणजे काय, कम्युनिकेशन किती स्तरावरून आपण करत असतो. मग कम्युनिकेशनच्या लेअरचा पहिला स्तर आहे conscious layer. Conscious layer conscious layer म्हणजे काय, जिथं आपण कोणते शब्द बोलतोय, कोणत्या टाईपचा भाषा आहे, लँग्वेज आहे, त्याचा टोन काय आहे, त्याचा टिंबर काय आहे, व्हॉल्यूम काय आहे, हे सगळं जिथं कॉन्शियसली ऑब्झर्व केलं जातं आपल्याकडून आणि इतरांकडून, तो आहे कम्युनिकेशनचा कॉन्शियस लेअर. किंवा आपल्या कृतीद्वारे सुद्धा काय होतंय, कॉन्शियस लेअर आहे. आणि बऱ्याचदा आपल्याला हे दिसत असतं, समजत असतं, त्यामुळे आपल्याला त्याचा फीडबॅकसुद्धा मिळतो की आपण जे बोलतोय ते समोरच्याला समजतंय का, अंडरस्टँड होतंय का. काही शब्द अपशब्द वापरले गेले तर समोरचा करेक्ट करतो किंवा तुम्ही सुद्धा करेक्ट करता. सो पहिला लेअर आहे कॉन्शियस लेअर, ज्या लेअरमधून आपण भाषा इफेक्टिव्ह लँग्वेज वापरण्यामध्ये आणि आपल्या भावना, आपले इंटेंट इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी भाषेचा वापर करतो, शब्दांचा, योग्य शब्दांचा चयन करतो, तो आहे कॉन्शियस लेअर. पण कम्युनिकेशन इथंपर्यंत संपत नाही. गेल्या कित्येक वर्षांमध्ये लोकांनी कम्युनिकेशन म्हणजे आपली भाषा सुधारण्यावरती, मराठीच्या ऐवजी इंग्लिशमध्ये बोलण्यामध्ये किंवा थोडे जड शब्द वापरण्यावरती भर दिलाय. पण कम्युनिकेशन म्हणजे कुठली भाषा शिकणं नव्हे, कम्युनिकेशन म्हणजे तुमची लँग्वेज करेक्ट करणं नव्हे. कम्युनिकेशनचा सेकंड लेअर तितकाच इम्पॉर्टंट आहे, ज्याला सबकॉन्शियस लेअर म्हणतात. सबकॉन्शियस म्हणजे काय, की तुमच्या भाषेवरती तुमच्या आतल्या सबकॉन्शियस कम्युनिकेशनचा परिणाम होतोय आणि ज्या लेअरवरती येतात तुमचा सेल्फ टॉक, आंतरिक संवाद. बाय तुम्हाला माहिती आहे का की आपण दिवसभरामध्ये सगळ्यात जास्त किंवा आपल्या आयुष्यात सगळ्यात जास्त कोणाशी बोलतो, तर ते आहोत आपण स्वतः. कारण इतर आपल्यासोबत कोणी असो अथवा नसो, आपला संवाद स्वतः बरोबर कायमस्वरूपी चालत असतो आणि हा संवाद खूपदा सबकॉन्शियस असतो. म्हणजे तुम्ही ज्यावेळी त्याच्याविषयी जागे होता त्यावेळी तो तुम्हाला समजतो की तुम्ही काय संवाद करायला लागलात, अन्यथा तुम्ही त्या संवादामध्ये गुंगच असता. आणि आपण कंटिन्युअसली काहीतरी करत असताना आपल्या आतमध्ये वेगवेगळा संवाद चालूच असतो. खूप सारे लोक या संवादाला सुधारतात आणि खूप सारे लोक या संवादाला बिलकुल सुधारत सुद्धा नाही. त्यांना माहिती नसतं की आपल्या आतमध्ये स्वसंवाद, सेल्फ टॉक काय चालू आहे. सो सबकॉन्शियस कम्युनिकेशनचा दुसरा इम्पॉर्टंट पार्ट आहे तुमचा सेल्फ टॉक, त्याचबरोबर तुमच्या आतमधणारे असणारे इमोशन्स आणि तुमचे थॉट्स हे किती प्रभावी आहेत याच्यावरती समजतं की तुम्ही किती प्रभावी शब्दांचा आणि लँग्वेजचा यूज कराल.
जर तुमच्या सबकॉन्शियस कम्युनिकेशनमध्ये काही गडबड असेल, चॅलेंज असतील, क्लॅरिटी नसेल, तर तुम्हाला रेग्युलर कम्युनिकेशन करण्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम येतो. सो काही लोक असे असतात की ज्या सबकॉन्शियस लेअरच्या कम्युनिकेशनला पण सुधारतात, स्वतःच्या इमोशनल लेवलला, थॉट लेवलला क्लॅरिटी आणण्यामध्ये, स्वतःचा स्वसंवाद, सेल्फ टॉक सुधारण्यामध्ये ते कार्य करतात. पण कम्युनिकेशन ह्या सेकंड लेअरला सुद्धा थांबत नाही, त्याच्याही आतल्या लेवलला, डीपर लेवलला कम्युनिकेशन जातं. आणि ते कम्युनिकेशनचा तिसरा लेअर आहे, त्याला म्हणतात अनकॉन्शियस लेअर. असा लेअर ज्याच्यावरती आपला काहीच कंट्रोल नाही आहे, ज्याला आपण जाणूही शकत नाही आहे, समजूही शकत नाही, पण त्याचा प्रभाव पडत असतो. आणि तो लेअर म्हणजे व्हायब्रेशनल लेअर किंवा एनर्जी लेअर. सो कम्युनिकेशनमध्ये सगळ्यात प्रभाव टाकणारा लेअर कुठला असेल तर तो आहे अनकॉन्शियस लेअर. मी एक खूप इम्पॉर्टंट, खूप सुंदर स्टोरी सांगेन. त्या स्टोरीनंतर तुम्हाला समजेल की व्हायब्रेशनल चेंज, आपल्या एनर्जी चेंज का इम्पॉर्टंट आहे. बाय एक राज्य, एका बुकमध्ये ही वाचलेली मी स्टोरी आहे. एका राज्यामध्ये एक राजा राहायचा आणि त्याच्या राजवाड्यामध्ये दररोज सकाळी तो एका गॅलरीमध्ये बसायचा आणि तिथून सूर्य उगवताना तो नेहमी बघायचा. आणि सकाळच्या दरम्यान खूप सारे लोक राजवाड्यापासून आपापल्या कामाला जात असायचे. त्यात एक लाकूड तोड्यासुद्धा तिथून जायचा. तो त्यांना बघायचा. राजाला बरं वाटायचं की आपल्या राज्यामधली प्रजा किती समाधानी, सुखी आहे. आणि त्या लाकूड तोड्याला बघितल्यानंतर सुद्धा समाधान वाटायचं. पण काही महिने निघून गेले आणि हळूहळू राजाच्या आतमध्ये लाकूड तोड्याविषयी नकारात्मक भावना यायला लागली. सो काही दिवस असेच निघून गेले, पण ती नकारात्मक भावना हळूहळू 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 वाढायला लागली, तीव्र व्हायला लागली. तसं राजानं आपल्या प्रधानाला विचारलं की प्रधानजी, गेले काही महिने ह्या लाकूड तोड्याविषयी माझ्या आतमध्ये अतिशय नकारात्मक द्वेषपूर्ण विचार येतात, कृपया तुम्ही थोडं जरा चेक करू शकाल का की काय नेमकं झालंय. सो प्रधानजीनं राजांचं ऐकलं आणि लाकूड तोड्याच्या घरी गेले. रा लाकूड तोड्याला सगळं विचारलं की त्याचं सगळी जीवनशैली, त्याचं सगळं घर व्यवस्थित चाललंय का. लाकूड तोड्यानं सगळी स्टोरी सांगितली की सगळं व्यवस्थित आहे, रुटीन व्यवस्थित आहे, सगळं चांगलं चालू आहे. दोन तास गप्पा झाल्या, पण प्रधानांना काही समजलं नाही की ह्या लाकूड तोड्याचा कोणता असा इश्यू आहे ज्यामुळे राजाच्या आतमध्ये हे प्रॉब्लेम्स किंवा ही द्वेष भावना यायला लागली. सो प्रधानजींनी लाकूड तोड्याचा निरोप घेतला आणि ते त्याच्या घरामधून बाहेर पडायला लागले. पडता पडता घरामध्येच एका उजव्या साईडला एक बंद असणारे रूम, बंद असणारी खोली दिसली, जिला कुलूप होतं. प्रधानांनी विचारलं की ह्यामध्ये काय ठेवलंय, ही खोली बंद काय? लाकूड तोड्यानं सांगितलं की कोणाला सांगणार नसेल तर मी नक्की तुम्हाला सांगतो. तो म्हणला हरकत नाही, सांगू शकशील. रूम ओपन केली तर आतमध्ये चंदनाची खूप सारी लाकडं जमा करून ठेवली होती. प्रधानांनी विचारलं की अरे ही लाकडं कशासाठी घेतलीत? तर त्याने सांगितलं की ह्या लाकडाचं घेण्याचं मुख्य कारण आहे की आपला राजा आता थोडासा म्हातारा झालाय आणि येणाऱ्या काही वर्षामध्ये राजा आपला मरून जाईल. मेला की राजाला नेहमी चंदनाची लाकडं लागतात, हीच लाकडं मी विकेन आणि मोठ्या प्रमाणात प्रॉफिट कमवेन, पैसा कमवेन, मला खूप साऱ्या मोहरा मिळतील.
सो हे ऐकल्यानंतर प्रधानांच्या लक्षात आलं की नेमकं काय व्हायला लागलंय. सो त्यांनी काहीतरी उपाय त्या लाकूडतोड्याला सांगितला आणि राजाला आल्यानंतर सांगितलं की तुमच्या प्रॉब्लेमवरती सोल्युशन मिळालंय आणि मी केलंय, काय होतंय बघा. काही दिवस निघून गेले आणि हळूहळू राजाच्या आतमधली नकारात्मक भावना कमी व्हायला सुरुवात झाली. सो आश्चर्य वाटलं राजाला की असं काय झालं की आता तोच लाकूडतोड्या दररोज जातोय पण आतमध्ये नकारात्मक भावना नाहीये, असं काय केलं? कुतूहलापोटी त्यांनी तोच प्रश्न प्रधानाला विचारला की प्रधानजी, आता त्या लाकूडतोड्याविषयी माझ्या आतमध्ये कुठलीही नकारात्मक भावना नाहीये, असं का? काय केलं तुम्ही? थोडं उपाय सांगू शकाल का? तर प्रधानांनी सांगितलं की त्यानं जे चंदनाची लाकडं लपवून ठेवलेली, तो ज्या ज्यावेळी राजवाड्यापासून जायचा त्या त्यावेळी तो तुम्हाला बघायचा आणि त्याच्या आतमध्ये विचार यायचा की कधी हा राजा मरतोय आणि मी प्रॉफिट मॅक्झिमम कमवतोय, ही चंदनाची लाकडं विकली जातील. तो तुमच्याविषयीचा नकारात्मक विचार एनर्जीद्वारे पास व्हायचा आणि तुमच्या आतमध्ये त्याच्याविषयी एक नकारात्मक भावना क्रिएट होत होती. मग तुम्ही उपाय काय सांगितलात त्याला? तर मी त्याला सांगितलं की आपला राजा भलेही म्हातारा होतोय पण राजाचा मुलगा आता राजगादीवरती येणार आहे, तर तू असा विचार कर की ही चंदनाची लाकडं तो राजगादीवरती येताना जो मोठा यज्ञ होणार आहे, होम होणार आहे, त्या होमामध्ये, त्या यज्ञामध्ये हीच लाकडं वापरली जातील आणि नव्या राजाला उदंड यश मिळो, समृद्धी मिळो, हीच प्रार्थना तू त्यांच्यासाठी कर. आता त्याच्या आतमधला विचार बदललाय आणि परिणाम असा आहे की त्याचे व्हायब्रेशन्स पण बदललेत. सो हे एक्झाम्पल आहे तिसऱ्या लेअरचं, अनकॉन्शियस लेअरचं. जाणते अजाणतेपणी आपण आपल्यासोबत कितीतरी नकारात्मक व्हायब्रेशन्स कॅरी करतो ज्यांना आपण रिलीज करू शकत नाही. ध्यान, मेडिटेशन, फॉरगिव्हनेसच्या प्रॅक्टिसेस आपल्याला हेल्प करतात आपला एनर्जीचा स्तर चेंज करण्यामध्ये. आणि ज्यावेळी आपला एनर्जीचा स्तर चेंज होतो त्यावेळी ॲटोमॅटिकली तो लाखो लोकांना कम्युनिकेट करायला लागतो आणि तुमच्या शब्दांपेक्षा, कोणती भाषा तुम्ही वापरताय त्याच्यापेक्षा तुमचा एनर्जीचा स्तर लाखो लोकांना अपील करायला हेल्प करतो. कम्युनिकेशनमध्ये ज्यांचं प्रभावी कम्युनिकेशन आहे ते केवळ भाषेवरती काम करत नाहीत तर त्यांच्या एनर्जीवरती काम करतात. सो आजपासूनच तुम्ही ह्या तीन लेयर्सवरती काम करायला सुरुवात करात आणि सगळ्यात जास्त वेळ द्यात तुमच्या अनकॉन्शियस कम्युनिकेशनला इफेक्टिव्ह बनवण्यासाठी, तुमचा एनर्जीचा स्तर, व्हायब्रेशनचा स्तर बदलण्यामध्ये, ज्यामुळं तुमच्या इमोशन्स, फिलिंग्स आणि थॉटवरती, सेल्फ टॉकवरती काम होईल आणि ज्यामुळे तुमच्या लँग्वेजमध्ये सुद्धा, भाषेमध्ये सुद्धा प्रभावीपणा येईल आणि तुमचं एंटायर कम्युनिकेशन अतिशय प्रभावी आणि इफेक्टिव्ह होऊ शकेल. Thank you.